शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदम मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात एक असा जिल्हा आहे ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच 181 कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, हा जिल्हा कोणता आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक नुकसानीपोटी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली आहे. 23 एप्रिलपर्यंत 121 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली. त्यापैकी 166 कोटी 64 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले, तर 14 कोटी 40 लाख रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. मित्रांनो, असे कृषी विभागाने सांगितले. मित्रांनो, खरीप हंगाम 2024 मध्ये झालेल्या पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना भरपाई मंजूर करण्याचे काम सुरू आहे. मित्रांनो, 23 एप्रिलपर्यंतच्या अहवालानुसार हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 181 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली. यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून 26 कोटी 68 लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून 154 कोटी 36 लाख रुपये भरपाई मंजूर झाली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना मंजूर झालेल्या एकूण 181 कोटी रुपये भरपाईपैकी 23 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात 166 कोटी 64 लाख रुपये जमा झाले आहेत. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून मंजूर झालेल्या 26 कोटी 68 लाख रुपयापैकी 18 कोटी 35 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. मित्रांनो, तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून मंजूर झालेल्या 154 कोटी 36 लाख रुपयापैकी 148 कोटी 28 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. मित्रांनो, उरलेले 14 कोटी 40 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू असल्याचे कृषी विभागाने सांगितले. मित्रांनो, राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे. विमा कंपन्यांना राज्याने आपल्या हिस्साचा पहिला हप्ता दिल्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून मंजूर झालेली भरपाई देण्यास सुरुवात झाली. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई राज्याने आपला दुसरा हप्ता दिल्यानंतर जमा होईल. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई काढण्याचे काम सुरू आहे. त्याची माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाही. या दोन्ही ट्रिगरमधून मिळणारी भरपाई राज्य सरकारने आपल्या हिस्साचा दुसरा विमा हप्ता कंपन्यांना दिल्यानंतर खात्यात जमा केली जाईल, असे कृषी विभागाने स्पष्ट केले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.